सध्या गुंतवणुकीमध्ये मात्र सोन्याकडे जास्त प्रमाणात पाहिलं जातं, कारण की दिवसेंदिवस सोन्याचे दर हे गगनाला भिडत आहेत. कारण की पुन्हा एकदा मात्र सोन्याच्या दराने नवीन उच्चांक गाठला आहे. कारण की दोन दिवसावर येऊन ठेपलेल्या दसरा सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सुवर्णनगरी जळगाव येथे सोने चांदीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले असून आज एकाच दिवसात सोन्याचे दरात तब्बल दीड हजार रुपयांनी वाढ होऊन सोन्याचा दर एक लाख वीस हजार पाचशे रुपये इतकं विक्रमी किमतीवर येऊन पोहोचला आहे. दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोने चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु मागील काही दिवसापासून सुवर्ण बाजारात मोठी तेजी असल्याचं पाहायला भेटत आहे. सोने आणि चांदीच्या दरात रोज वाढ होत असून नवा उच्चांक गाठला जात आहे. यामुळे गुंतवणूकदारांना देखील सोने चांदीचे आभूषणे घेत घेत घेता येणे आता कठीण झालं आहे. तरी देखील सुवर्ण बाजारात खरेदीदारांची गर्दी मात्र पाहायला भेटत आहे.